आगळा वेगळा दसरा असणार आहे, काय सांगाल एकूणच?
होय, या जिल्ह्यातल्या बांधवांच्या वतीनं गडाच्या सूचनेप्रमाणे प्रचंड तयारी केली. मी तर ते ऐकून भारावून गेलो आणि पूर्ण महाराष्ट्रसुद्धा हे नियोजन ऐकून भारावून जाणार आहे. कारण पार्किंगची 400-500 एकरमध्ये व्यवस्था केली, ग्राउंड सभेचं 400-500 एकर आहे, हे पण तयारी केली. 100-100 पोते, 150-150 पोते साखर म्हणजे महाप्रसादासाठी लोकांची व्यवस्था केली. पाण्याची पण पूर्ण व्यवस्था केली, महिलांच्या टॉयलेटांची पण केली. कोणी काही आजारी पडू नये, वेळेवर काही अडचण येऊ नये म्हणून हॉस्पिटलची पण उभारणी केली, पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली. व्यवस्था अशी नाही असं नाहीच आहे. जे राज्यातल्या कानाकोपऱ्यातून बांधव इकडं प्रचंड ताकदीने येणार आहे त्यांची पूर्ण व्यवस्था गडाच्या पायथ्याच्या गावं आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी केली. आता सगळ्याला आनंद आहे किंवा प्रत्येकजण आज वाट बघतोय आता दसरा कुठल्या कोणत्या दिवशी लवकर येतोय, कसा जवळ येईल असा प्रत्येकजण आता वाट बघायला लागलाय. खूप प्रचंड मोठी व्यवस्था केली आणि अशी अप्रतिम व्यवस्था जी आमच्याकडून तिथं काही काटकसर राहिली होती असा आंतरवालीच्या कार्यक्रमाच्या वेळेस, इथं ती सगळी भरून निघाली. इथं किती लाखो लोक आले, त्याची पूर्णपणे त्यांची व्यवस्था पार्किंगपासून सगळी या गडाच्या पायथ्याच्या गावानं, बीड जिल्ह्यानं आणि गडानं सगळी व्यवस्था केली. आता आम्ही ते जे व्यासपीठाचं प्रचंड मोठं व्यासपीठाची उभारणी आहे त्याचं भूमी पूजन आता बाबाजींच्या हस्ते होतं आहे लगेच 2 मिनिटात आणि प्रचंड व्यासपीठ जे मोठं आहे त्याची उभारणीचं भव्य दिव्य उभारणीचं काम सुरू होत आहे.
पाटील, दसरा मेळाव्यातून आपण काही सरकारला इशारा देणार आहात की यामधून आपण काही राजकीय भूमिका घेणार आहात का या मेळाव्यात?
नाही नाही नाही, गडावरून नाही, तिथे वेगळी आमची फाईट तिकडं होणार. <laughs> इथं गडावरून ना जातीचा ना राजकारणाचा विषय नाही. पारंपरिक काय असतं, हिंदू धर्माची परंपरेनुसार 3.5 मुहूर्तापैकी हा महत्त्वाचा मुहूर्त आहे आणि जनतेच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचा तो दिवस आहे. म्हणजे अन्याय झाला तिथं विजय मिळालेला आहे, म्हणजे विजयदशमी. त्या दिवशी जो दुःख आहे जनतेला, दुःखाकडून सुखाकडं समृद्धीकडं जाण्याचा मार्ग संकल्प करणं, एकमेकाला भेटणं, आशीर्वाद देणं, शुभेच्छा एकमेकाच्या घेणं, एकमेकाशी संवाद करणं आणि सुख आणि दुःख जाणून घेणं यासाठीचा हा सोहळा आहे. ते अप्रतिम ऐतिहासिक सोहळा होणार आहे, प्रचंड मोठा सोहळा होणार आहे आणि या सोहळ्याचं प्रत्येकजण या राज्यातला कानाकोपऱ्यातला माणूस साक्षीदार होणार आहे. कानाकोपऱ्यातला आज पोरांनी, माणसांनी मराठवाड्यातले जे नोकऱ्याला मुंबई पुण्याला गेलेले आहेत यांनी रजा टाकल्यात, कामगार आहे तिकडचा सगळा इकडे येणार आहे. म्हणजे सगळ्याच विभागातल्या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, कोकण असू द्या, मुंबई असू द्या, विदर्भ असू द्या, खानदेश असू द्या, सगळे बांधव आज या दसरा मेळाव्याला नारायणगडावरती येणार आहे. प्रचंड
आगळं वेगळं रूप या गडावरून पाहायला मिळणार आहे का? जनतेला काय सांगाल?
त्यांच्या न्यायासाठी बघायला मिळालं पाहिजे.
आम्ही आमची ताकदपणाला त्यांच्या न्यायासाठी लावली पाहिजे, जनतेसाठी. त्यात वावगं काय नाही, पोट दुखण्याचं कारण नाही. आणि का गरिबाच्या एखाद्या लेकरानं या राज्यातल्या करोडो जनतेसाठी काम करू नये? का करू नये? त्याला हक्क नाही का? गरिबाच्या लेकराला अधिकार नाही का मागण्याचा? गरिबाचे लेकरं मॅनेज होत नाहीत, उलट गरिबाचे लेकरं फुटत नाहीत. मी स्पर्धा नाही करत, हां, मी स्पर्धा नाही करणार. मी स्पर्धा करायसाठी जगत नाही की त्याला ते मिळालं मग आम्हाला मिळालं पाहिजे, तो बसला मग मी बसणार, त्यांनी घेतला आम्ही घेतला, या स्पर्धा करणारे आम्ही नाही, कधी मोडणार पण नाही. फक्त उद्देश होता सगळ्यांचा की राजकीय मेळावे होत आहेत, स्वस्वार्थासाठी पण होत आहेत, पण एक सामाजिक या राज्यात परंपरेचा कुठेही होत नाही आहे, तो झाला पाहिजे. कारण त्याच्यातून एकोपा राहणार आहे, त्याच्यातून जातीय तेढ बंद होणार आहे, दूषित झालेले मन स्वच्छ होण्याचं काम होणार आहे. म्हणून कुठंतरी पारंपरिक असला पाहिजे. म्हणून तो विडा एक गरिबाच्या पोरानं, या गडाच्या भक्तानं, या गरीब जिल्ह्यातल्या जनतेनं, या गरीब राज्यातल्या जनतेनं हा विडा उचलला स्वतःच्या खांद्यावरती. आज शेकडो गाव गडाच्या पायथ्याचे रात्रंदिवस झटताय. 85 वर्षांचे बाबा इथं जर गवत कापतायत तर हे महाराष्ट्राला आनंदाची एक बाब गेली की जर 85 वर्षाचे बाबा जर झटत असतील तर आपण घरात बसून करायचं काय? हे राज्य म्हणायला लागले त्या दिवसापासून. एक बाबा जे बाबा मांडी घालून गवत कापितात की त्यांना गुडघ्यावरती त्रास होतो, त्यांच्या अंगात शक्ती नाही आहे. मग इतके बाबा 85 वर्षाचे बाबा जर तिथं सेवेत उतरले असतील दसरा मेळाव्यासाठी, तर आपण धडधाकट तरुण आहेत, आपण जनता आहेत, आपण महिला आहेत, आपण का घरी बसायचं, आपण का गडावर जायचं नाही? ही चर्चा त्या दिवसापासून राज्यात सुरू झाली. आणि राज्यातल्या कानाकोपऱ्यातले तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी गडावरती लोक दिसणार आहेत, फक्त तुम्ही लवकर या.